केंद्र सरकारनं ऊस उत्पादक शेतकऱ्यांसाठी निश्चित केलेली एफ आर पी एकरकमी द्यावी, त्याचे तुकडे करू नयेत असे आदेश सर्वोच्च न्यायालयानं दिले आहेत. या आदेशाची अंमलबजावणी राज्यात केली जाईल अशी ग्वाही उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी Kolhapur आत दिली. स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या शिष्टमंडळाशी ते बोलत होते.
उपमुख्यमंत्री अजित पवार यांचं आज सकाळी Kolhapur आत आगमन झालं. यावेळी त्यांना निवेदनं देण्यासाठी विविध संस्था संघटनांची गर्दी झाली होती. त्यामध्ये स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे जिल्हाध्यक्ष अजित पोवार आणि बाळासाहेब पाटील यांच्या नेतृत्वाखालील शिष्टमंडळानं नामदार पवार यांना निवेदन दिलं. त्यामध्ये Kolhapur सांगली जिल्ह्यातून जाणारा शक्तीपीठ महामार्ग रद्द करा, राज्यातील शेतकऱ्यांना संपूर्ण कर्जमाफी द्या, जिल्हा परिषदेच्या शाळा दुरुस्ती आणि नवीन इमारती बांधण्यासाठी निधी द्या, ऊस उत्पादक शेतकऱ्यांना एक रकमी एफ आर पी द्या अशा मागण्यांचा समावेश होता. याबाबत स्वाभिमानीचे जिल्हाध्यक्ष अजित पोवार यांनी पत्रकारांना माहिती दिली. सर्वोच्च न्यायालयाच्या आदेशानुसार राज्यातील ऊस उत्पादक शेतकऱ्यांना एक रकमी एफ आर पी दिली जाईल असं उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी मान्य केल्याचं त्यांनी सांगितलं.
स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या माध्यमातून या ठिकाणी दादांना निवेदन देण्यासाठी आलेलो होतो. यामध्ये प्रथम मागणी त्यांच्याकडे आम्ही केलेली आहे की Kolhapur सांगलीतला हा जो mahapur आता दादा तुम्ही स्वतःच्या डोळ्यानंच बघा आणि हे नदीमध्ये जे भरावले आहेत यामुळं हा mahapur या ठिकाणी वाढलेला आहे आणि तुम्ही आता शक्तिपीठचा जो घाट घातलेला आहे तो शक्तिपीठ या ठिकाणी रद्द करावा ही प्रामुख्याने आम्ही त्यांच्याकडे मागणी केली आहे. दुसरी मागणी आमची अशी आहे की राज्य साखर संघानं एफ आर पीचे या ठिकाणी तुकडे केलेले आहेत आणि या संदर्भात जो निकाल आलेला आहे त्या निकालाला अधीन राहून तुम्ही केंद्राच्या अधीन राहून त्या ठिकाणी महाराष्ट्र राज्यातल्या एफ ऊसाच्या दराचे तुकडे त्या ठिकाणी पाडू नका अशी आम्ही त्यांना विनंती केली आहे. तर त्यांनी ती मान्य केलेली आहे की महाराष्ट्रात अशा पद्धतीने आम्ही तुकडे पाडू देणार नाही.
महापुराला कारणीभूत ठरणारे पूल यापुढं भराव पद्धतीनं न बांधता कमानीचे बांधले जातील असंही उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी मान्य केलं. या शिष्टमंडळात धनाजी पाटील, राजाराम देसाई, भिकाजी चव्हाण, विशाल चौगुले, बाजीराव देवाळकर, पंकज पाटील यांच्यासह पदाधिकारी उपस्थित होते. दरम्यान चांगले रस्ते नसतील तर टोल वसुली करू नका असे निर्देश सर्वोच्च न्यायालयानं दिले आहेत. त्यानुसार किणी तासवडे टोल नाक्याची वसुली बंद करावी या मागणीचं निवेदन महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे जिल्हाध्यक्ष विजय कारजगार आणि त्यांच्या सहकाऱ्यांनी उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्याकडे दिलं.